उद्यापासून 9 दिवस जगदंबेची, दुर्गेची आराधना करत संपूर्ण जगामध्ये नवरात्रोत्सवाला सुरुवात होणार आहे. या वेळेला आमच्या आया बहिणी, आमच्या मुली जगदंबेच्या आराधनेकरता गरब्याचा फेर धरतील आणि तिथं इतर धर्मातल्या कुणी येऊ नये असं विश्व हिंदू परिषदेनं म्हटलं, जे अत्यंत संयुक्तिक आहे. इथे टिळा लावून जय श्रीराम म्हणून स्वतःवरती गंगाजल शिंपडून घेऊन पवित्र झालेली मंडळी या मंडपामध्ये गरब्याच्या येत असतील आणि याबाबत हिंदू धर्माच्या बाबतीत काम करणाऱ्या काही धर्म संस्थांनी काही आवाहन केलं असेल तर त्यात Congress किंवा इतर कोणाच्याही पोटात दुखण्याचं काहीही कारण नाही. हा आमचा धार्मिक विषय आहे. या ठिकाणी आमच्या जगदंबेच्या आराधनेला जमलेल्या आमच्या आया बहिणींचं वाईट प्रवृत्तींपासून रक्षण करण्याची जबाबदारी आमची आहे, कारण गेले अनेक वर्ष जिहादी मानसिकतेची मंडळी या सगळ्या विषयामध्ये कशा पद्धतीनं हैदोस घालतायत हे समोर आलंय. जर याला कोणी विरोध करणार असेल तर तो विरोध आम्ही मोडून काढू. दुर्गेची आणि भवानीची भक्ती करत असताना हे 9 दिवस आम्ही अतिशय पावित्र्यात घालवू इच्छितो. मुसलमानांच्या मशिदीत कुणी कसं जावं, ख्रिश्चनांच्या गिरिजाघरात कुणी कसं जावं हे त्यांचे धर्मगुरू ठरवतात, त्यांचे धार्मिक नेते ठरवतात, तसाच तो हिंदूंनाही अधिकार आहे. मात्र राजकीय सुनता झालेल्या काही काँग्रेसींना जिहादी लोकांचा पुळका आला असेल तर ज्या भवानीच्या साधनेमध्ये 9 दिवस आम्ही उपवासात असतो त्या भवानीच्या शेजारी तलवार देखील असते. भवानीचे उपासक या भगव्याच्या रक्षणासाठी कशा पद्धतीनं एल्गार करतात हे धर्माच्या विरोधकांनी यापूर्वी हजारो वर्ष पाहिलेले आहे. त्यामुळं मतासाठी धर्म विकणाऱ्या काँग्रेसींनी तर यात पडूच नये. ज्या ज्या ठिकाणी गरबे होणार आहेत त्या त्या ठिकाणी हिंदू बहिणींच्यावर वाईट नजर टाकणाऱ्या जिहादींना येऊच देऊ नये याकरता झालेले सर्व प्रयत्न स्वागतार्ह आहेत.